हिवाळा या ऋतूमध्ये गुलाबाला खूप छान फुलं येतात. सर्वच झाडांना खूप छान फुलं येतात. बहरच असतो अगदी झाडा फुलांचा. तर माझ्याकडे हा गावरानी गुलाब आहे, पिंक कलरचा, आणि इतकी सुंदर फुलं आली आहेत ना, आणि भरपूर फुलं आली आहेत.
सर्दीमुळे आवाज वेगळा येत आहे.
तर म्हटलं चला या फुलांचं गुलकंद करूया, म्हणून मी ही फुलं तोडली. ही दोन दिवसाची फुलं होती, दोन दिवसाची फुलं आहेत, त्यामुळे या फुलांवर थोडीशी धूळ बसते, धूळ वगैरे असते, त्यामुळे मी ही फुलं धुवून घेते आहे स्वच्छ. धुवून छान त्यांना कापडावर सुकवते आहे आणि कापडावर सुकवून नंतर मी थोडे बारीक बारीक तुकडे करून बॉटलमध्ये भरणार आणि त्यात साखर टाकणार, खडी साखर. फुलं छान सुकली आहेत. आता मी कापडाने छान दाबून स्वच्छ पुसून घेतली आहेत आणि आता खडीसाखरेचं पावडर करते. खडीसाखर असली की कसं छान गुणधर्म, म्हणजे गुलाब आधीच थंड असतो आणि त्यात खडीसाखर, ते उन्हाळ्यासाठी हे गुलकंद खूपच छान उपयोगी पडतं. ऊन लागली किंवा उष्णता वाढलेली असेल तर आपण हे गुलकंद खाऊ शकतो. तर आता छान फुलं असल्यामुळे मी ही गुलकंद करून ठेवत आहे आणि ऊन पण आहे. फक्त हे काम कसं आरामाचं आहे. रोजची ताजी ताजी फुलं जर आपण त्याच दिवशी सकाळी सकाळी तोडून टाकली तर ती धुवायची वगैरे वेळ येत नाही, कारण धूळ वगैरे नसते. ताजं उमललेलं फूल जर आपण बॉटलमध्ये टाकलं आणि साखर टाकली, थोडे तुकडे करून टाकायचे बॉटलमध्ये फुलांचे, पाकळ्यांचे, म्हणजे लवकर त्याला पाणी सुटतं आणि लवकर त्याचा पाक होतो, म्हणजे उन्हामुळे.
एक थर पाकळ्यांचा आणि एक थर साखरेचा असं भरत जायचं.
आजचीसुद्धा फुलं टाकली बॉटलमध्ये तोडून आणि आता उन्हात ठेवते आहे. दारात छान ऊन असल्यामुळे हे काम सोपं होतं. आणि इकडे आमच्याकडे खूप मुंग्या झाल्या आहेत, बारीक मुंग्या, त्यामुळे मी लक्ष्मण रेखाचा जो खडू येतो ना तो मारून घेत आहे. बॉटलच्या भोवती फिरवला आणि आता मी दुसऱ्या दिवशी सकाळी बघते आहे, इतकं सुंदर त्याचा सुगंध आहे ना. गावरानी गुलाबाला खरं खूपच छान सुगंध असतो आणि त्यात खडीसाखर, हा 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 काही बघायलाच नको. रोज सकाळी सकाळी दहा मिनिट या कामाला द्यावे लागतात, पण इतका छान सुगंध असलेलं गुलकंद आपल्याला मिळतं.
माझी ही बॉटल भरलीसुद्धा. आता मला दुसरी बॉटल करावी लागणार आहे, कारण फुलं भरपूर आहेत अजून झाडाला, म्हणजे कळ्या खूप आहेत, ते उमलणारच आहेत. रोज चार पाच चार पाच फुलं किंवा सात आठ फुलं अशी उमलतात आणि तेवढं मी सकाळी सकाळी उठून ते काम करते, त्याला दहा मिनिट देते, कारण धुण्याची मग झंझट नाही. आता ही आता ही दुसरी बॉटल घेतली आहे. फुलं तोडून टोपलीत ठेवायचे आणि थोडंसं करायचं, म्हणजे काय होतं की फुलांचे परागकण वगैरे जे आहे ना ते खाली पडतात आणि फुलं निवडायला सोपे जातात.
चाळल्यासारखं
आणि फुलं निवडून पाकळ्या त्याच्या स्वच्छ करून, खराब पाकळ्या असतील तर त्या टाकायच्या नाही, काढून टाकायच्या. आणि बॉटलमध्ये साखर तोडलेल्या पाकळ्या मिक्स करून उन्हात ठेवायच्या. आता हे काम मला अजून आठ दिवस तरी पुरणार आहे, पण गुलकंद खूप छान मिळणार आहे.